आणि मस्त पुण्यतिथी जयंत्यामध्ये नाचणं कुदणं. तरुण कार्यकर्त्यांना मी विनंती करेल खऱ्या अर्थाने की या जयंत्यामध्ये आपण काय करतो, किती डांगडदिंगा करतो. काल आमच्याकडे 12 गाड्या होत्या, परवा पोळा होता, हे बँड लावून टाकला आणि काय अर्धे लोक टँग अर्धे लोक बँक, त्या 12 गाड्या गेल्या ते खाली पडताय. अरे म्हटलं काय करतोय आपण, कशासाठी करतोय? शिवजयंती आली तोच कार्यक्रम, रामनवमी आली बँड लावा तोच कार्यक्रम. आणि आम्हाला तर काही काम नाही, बँड लावायचं काम आमचंच असतं. द्या बेंजो, द्या डेंजो, काय काय असेल द्या बँडला पैसे घ्या भाऊ, नाही दिले तर समोर इलेक्शन, देत नाही का बरं, म्हणजे हे पण आम्हाला ऐकावं लागतं. आणि म्हणून आम्ही वाजवणारे आम्हीच आहोत, पण नाचताना कसं काय शिस्त ठेवली पाहिजे, काय धांगडधिंगा करतात, काय दारू पिऊन करतायत, म्हणजे आजची तरुण पिढी कुठे भरकटत चाललेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की यांनी जो अंधारातून आम्हाला मार्ग दाखवला त्या मार्गाने आम्हाला जावं लागेल. आमच्या तरुण पिढीला विशेष करून तो मार्ग आत्मसात करावा लागेल, तेव्हाच या पुतळ्याचा उपयोग आहे. मग तिथे तर अन्यथा चौकामध्ये शिवाजी महाराज घोड्यावर अश्वारूढ घोड्यावर उभे आहेत आणि त्यांच्या जयंतीला आम्ही काय करतो आहोत, बाबासाहेबांच्या जयंतीला आम्ही काय दारू पिऊन नाचतो आहोत, रामनवमीची जयंती आहे काय आम्ही करतो आहोत, सगळ्याच महापुरुषांच्या जयंती आम्ही निघतात, चांगल्या काढल्या पाहिजे. पण हे करत असताना कुठे विडंबन होता कामा नये, लोकं नाव ठेवता कामा नये. तरुणाई काय तरुणाई आजची आपली, आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुणांचा देश आहे. सर्वात जास्त तरुण 20चे 25तले जगामध्ये आपल्या देशामध्ये जास्त आहेत. पण ही तरुण पिढी जर नुसती अशी व्यसनखोर करत असेल, तंबाखू खाऊन करणारे तरुण मरतायत. माझं आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं काम आहे, तुम्ही वारंवार सांगतात, हे खरं आहे, मोठं काम आहे माझं. माझ्याकडे रोज शेकडो लोक असतात, पण त्यातली 40-50% भुजबळ साहेब तंबाखू खाऊन सडलेल्या तोंडाची लोकं मला मुंबईला न्यावी लागतात, टाटा हॉस्पिटलमध्ये न्यावी लागतात, जागा नाही तिथे, बाहेर फुटपाथवर झोपावी लागतात. इतकी वाईट परिस्थिती आहे. कशामुळे? कॅन्सरचे पेशंट सगळ्यात जास्त आहे आणि त्यात सगळ्यात जास्त पेशंट कसले तर तोंडाचा कॅन्सर झालेले. काय तर तंबाखू खाऊन मरतायत. आईबाप राहून गेले म्हातारे, पोरं चालले गेले 30व्या 35व्या 25व्या वर्षीच पोरं मरून जात आहेत, तंबाखूमुळे मरतायत. ते माणिकचंद, गोवा, विमल, कमल, सुमन, काय काय काढलंय, काय करतायत मला कळत नाही. संध्याकाळी बघा तर देशी दारूवर गर्दी मावत नाही, बिअर बारवर गर्दी मावत नाही. चालले संध्याकाळ झाली की दारू प्यायले की चला हा त्या गावाला चला, त्या गावाला चला, झाला ॲक्सिडेंट, मेला, बायकोला आणला, पोरं घरी राहून गेलेत, मायबाप म्हातारे राहून गेलेत, हा बहादर गेला. तो खुशाल म्हणतो मी तर 2 क्वार्टर पेतो पण टाईट घरी जातो. अरे का टाईट घरी जातो? तिसरा म्हणतो मी तर 3 क्वार्टर पेतो, मला काहीच होत नाही. तो आता मी तर पुरं बंफर उतारतो पण मी काहीच होत नाही, डोळे बी बंद करतो, सरळ घरी जातो ताट डोळ्यानं.
कुठली कुठली स्पर्धा आहे आमची? कशामध्ये आम्ही स्पर्धा करतो आहोत? अरे स्पर्धा करायची तर व्यायामात करा. मी 5 किलोमीटर पळतो, मी 10 किलोमीटर पळतो रोज. मी जोर 100 मारतो, 200 जोर मी मारतो, मी 500 मारतो, मी एवढ्या बैठका मारतो. शर्यत याची झाली पाहिजे तरुणांमध्ये. तर दुर्दैवाने आमच्याकडे तंबाखूच्या पुड्या मी किती खातो, तो खिशातून करतो, बट मी तर 20 खातो. अरे अरे 20 खातो, अरे तोंड कुठे चाललं तुझं? मी ते एवढी दारू पितो. हीच काय स्पर्धा झाली? आणि म्हणून मला वाटतं तरुणाई असून नुसती उपयोग नाही, तर ती तरुणाई कशी असली पाहिजे? त्याच्या मनगटात जोर असला पाहिजे, जाज्वल्य राष्ट्रप्रेम त्याच्या मनामध्ये असलं पाहिजे. नाही तर संध्याकाळ झाली की बायको चालली, लहान लहान पोरं, मायबाप कुठे पडलाय, गटरीत पडलाय का उखडल्यावर पडलाय, चालला पाहायला. म्हातारे मायबाप शोधताय पोरगा कुठे पडलाय. हे काय तरुणाई कामाची? आणि म्हणून मला वाटतं हे विचार या महापुरुषांचे हे आपण आत्मसात केले पाहिजे, विशेष करून तरुणांनी केले पाहिजे. बाकी लोकांचं काय आमचं तर होत राहील होत राहील, पण तरुणांनी हे सगळे विचार जर आत्मसात केले नाही तर पुढे आपल्या देशाला मोदीजींचं जे स्वप्न आहे विकसित राष्ट्र करण्याचं, जगामध्ये एक नंबर करण्याचं, सुपर पॉवर करण्याचं, ते पूर्ण कसं होईल? आणि ते जर पूर्ण करायचं असेल तर मला वाटतं जे तरुण आहेत, जे लहान मुलं आहेत, त्यांच्यावर योग्य संस्कार झाले पाहिजेत. आणि ते संस्कार करायचे असेल तर अशा महापुरुषांचे स्मारकं, यांनी काय केलं देशासाठी, यांनी काय त्याग केला, यांनी काय सहन केलं, हे लोकांना कळालं पाहिजे. अन्यथा आजच्या पिढीला काही कळणारच नाही. काय कळेल सुभाषचंद्र बोस कोण होते, विवेकानंद कोण होते, सावरकर कोण होते, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी काय केलं, शिवाजी महाराजांनी काय केलं. आजकाल आम्हाला फार कौतुक आहे इंग्रजी शाळेंचं. हां, आमचा बंड्या इंग्रजी फाडफाड बोलतो, ख्रिश्चन मिशनरीच्या शाळेत जातो, पण तिथे शिकवलं जात नाही दुर्दैवाने. मग हा देशाचा इतिहास, स्वातंत्र्य कसं मिळालं हे कोण शिकवणार आहे? या पुढच्या पिढीला ते कळणार कसं आहे? आणि जोपर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळवताना काय काय त्या ठिकाणी प्राणांचे त्याग करावे लागले, काय कष्ट करावे लागले, या नवीन पिढीला मुलांना कळणार नाही, तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये देशाविषयीचं जे प्रेम आहे, जे जाज्वल्य राष्ट्रप्रेम आहे, ते येऊ शकत नाही. आणि म्हणून यासाठी हे स्मारक आवश्यक आहे की यातून त्यांनी काही बोध घ्यावा. आणि ते स्मारक मंगेशदादा आपण आपल्या या शहरामध्ये उभं केलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला पुन्हा मनापासून मी खूप खूप त्या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो आणि आपल्यालासुद्धा सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्त शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.